इथेच बसा तुम्ही, मी बसते तिकडे, बसा तुम्ही. या ना, दोन आहेत का? दोन? हो, दोन आहेत.
हे घेतोस का?
व्हिडिओ घेऊ का मी?
हा व्हिडिओ कर. हे हे घेऊ का तुला?
काय घेऊ? तुम्ही बसा, मी व्हिडिओ करतो, बसा तुम्ही.
हो हो.
सर्वांना धन्यवाद. यानंतर संस्थेचे कार्यवाह माननीय श्री शिरीष गोसावी सर यांना विनंती की त्यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत करून प्रास्ताविक आणि परिचय करावा.
भारत तू घे.
हा घेते.
ते ते दे माझ्याकडं. याच्यावर कर.
दे.
ते बरोबर तिथं हे करते तेवढाच फक्त.
सांगली शिक्षण संस्था सांगली आणि स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या गोवा क्रांतीवीर पद्मश्री मोहन रानडे यांच्या तैलचित्राच्या अनावरण प्रसंगी उपस्थित असलेले गोवा विधानसभेचे सभापती माननीय रमेशजी तळवडकर, गोवा भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय दामू नाईक, सांगलीचे लोकप्रिय आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, मोहनजींचे वर्गमित्र माननीय गणेश माईणकर, स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्थेचे अध्यक्ष माननीय MD Deshpande व त्यांचे सर्व पदाधिकारी, पुण्याहून या समारंभासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, संस्थेवरती आणि मोहन रानडेंच्यावरती प्रेम करणारे उपस्थित सर्व मान्यवर, तसेच सांगली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट माननीय श्रीराम कुलकर्णी, उपाध्यक्ष माननीय विजयराव भिडे, सर्व संचालक, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार आणि विद्यार्थी. आजच्या या समारंभात आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक सुरुवातीला स्वागत करतो. सांगलीचे सुपुत्र, आपल्या सिटी हायस्कूलचे माजी विद्यार्थी गोवा क्रांतीवीर पद्मश्री मोहन रानडे यांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात म्हणून स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था पुणे आणि आपल्या सांगली शिक्षण संस्थेच्या संयुक्त प्रयत्नातून स्वर्गीय मोहन रानडे उर्फ मनोहर आपटे यांच्या तैलचित्राचे अनावरण सिटी हायस्कूलच्या चित्रकला सभागृहात आज करण्यात आले. राष्ट्रीय विचारांचा वारसा लाभलेल्या आपल्या शाळेत मोहनजी रानडे यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाचे धडे गिरवले.
प्रखर राष्ट्रनिष्ठा, जाज्वल्य देशप्रेम या गुणांचा समुच्चय असलेल्या मोहनजींनी गोवा मुक्तीसाठी क्रांतिकार्य केले. त्यांनी पोर्तुगीज वसाहतवादी राजवटीतून गोव्याला मुक्त करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 1950मध्ये शिक्षकाच्या वेशात त्यांनी गोव्यात प्रवेश केला. तेथे त्यांनी आझाद गोमंतक दलाची स्थापना केली. बेते येथील पोलीस ठाण्यावर झालेल्या हल्ल्यात ते जखमी झाले. 1955मध्ये त्यांना अटक करण्यात आली. त्यांना 26 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. 1961मध्ये गोवा मुक्त झाल्यानंतर देखील पोर्तुगीज सरकारने त्यांची सुटका केली नाही. तत्कालीन विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी यांनी संसदेत त्यांच्या सुटकेसाठी आवाज उठवला होता. 14 वर्षाच्या तुरुंगवासानंतर जानेवारी 1969मध्ये मोहनजींची सुटका झाली. अशा प्रखर देशाभिमानी क्रांतीवीराच्या आठवणी ते ज्या शाळेत शिकले ते आपल्या स्मृती सिटी हायस्कूलमध्ये कायमच्या जागवण्यासाठी आजच्या या समारंभाचं प्रयोजन करण्यात आले. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. आजच्या समारंभासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचा परिचय मी आपल्याकडे थोडक्यात करून देतो. अतिशय चांगला योगायोग असा आहे की गोवा क्रांतीवीरांच्या तैलचित्राचं अनावरण गोव्याचे सभापती, गोवा विधानसभेचे सभापती रमेश तळवलकर साहेब यांच्या हस्ते होते. हा मोठा योगायोग संशय दृष्टीने आहे असं मला वाटतं. ज्यांच्या शुभ हस्ते पद्मश्री मोहनजी रानडे यांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले ते माननीय श्री रमेश तळवलकर गोवा विधानसभेचे सध्या सभापती म्हणून काम करत आहेत. 2005मध्ये त्यांनी गोवा विधानसभेत आमदार म्हणून प्रवेश केला. 2012 साली झालेल्या गोवा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आले. गोव्याचे क्रीडा, कृषी, पशुसंवर्धन तसेच आदिवासी कल्याण मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 2015 साली भारतातील सर्वोत्तम भात शेती विकासातील कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांना कर्मण्य पुरस्कार देखील मिळालेला. त्यांनी श्री बलराम एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून शैक्षणिक क्षेत्रामध्ये अमूल्य असं योगदान दिले आहे. ते गोवा रोप स्किपिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. ते आशियाई लंगडी फेडरेशनचे देखील अध्यक्ष म्हणून काम करतात. सर्वसामान्य लोकांच्या आशा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी त्यांनी सामूहिक शेतीचे प्रयोग केलेले आहेत. तसेच शेती व्यवसायाला पूरक आर्थिक संघटनांची स्थापना देखील त्यांनी केली आहे. 2023मध्ये श्रमधाम संकल्पनेचे संस्थापक म्हणून त्यांनी काम सुरू केले. लोकसभेचे अध्यक्ष माननीय श्री ओम बिर्ला यांच्या हस्ते या संकल्पनेतून 20 लाभार्थ्यांना निवासी घरे त्यांनी सुपूर्द केली.
गोव्याच्या विविध भागात 100हून अधिक घरे बांधण्याचा त्यांचा संकल्प आहे. अनेक सामाजिक संस्थांमधून 35 वर्षाहून अधिक काळ त्यांनी काम केलेलं आहे. आपल्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट म्हणजे त्यांनी मिरजेतील अंबाबाई तालीम संस्थेच्या शारीरिक शिक्षण महाविद्यालयातून BPEd ही पदवी प्राप्त केली आहे. म्हणजे त्यांचा आपल्या सांगली मिरजेशी अतिशय जवळचा संबंध आहे. त्यांचे आपल्या शाळेमध्ये व संस्थेच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आजच्या समारंभासाठी उपस्थित असलेले आणखी एक सन्माननीय व्यक्तिमत्व म्हणजे श्री दामोदर गजानन नाईक. दामू नाईक या नावाने ते सर्वांना परिचित आहेत. बालपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत. भाजपा फातोर्डा मंडळाचे सरचिटणीस म्हणून ते निवडून आले. 2002 आणि 2007 असे सलग 2 वेळा गोवा विधानसभेत आमदार म्हणून ते निवडून आले. गोवा हस्तकला ग्रामीण आणि लघुउद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी चांगल्या पद्धतीनं सांभाळलेली आहे. भाजप विधिमंडळ विंगचे प्रवक्ते म्हणून देखील त्यांनी काम केले. 2012 पासून भाजप गोव्याचे सरचिटणीस म्हणून ते कार्यरत होते. हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये भाजपचे प्रभारी म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. एक बहुमुखी अभिनेते, कोकणी चित्रपटांची निर्मिती, कला व नाट्य क्षेत्रामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार जिंकणारा चतुरस्र असा अभिनेता, विविध विषयावरती साहित्य लेखन असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे दामू नाईक हे आज आपल्या कार्यक्रमाला देखील उपस्थित आहेत. त्यांचं संस्थेच्या व शाळेच्या वतीनं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि सध्या ते भाजपचे गोवा प्रदेश भाजपचे ते अध्यक्ष म्हणून काम करतात. आजच्या समारंभात उपस्थित असलेले, त्यांना तातडीचं थोडंसं मिटिंगला जावं लागत असल्यामुळं ते गेले आहेत. राहिलेले आपल्या सांगली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. काही कारणामुळे ते आता गेले, पण संघ संस्काराचे बाळकडू ज्या घराण्यात दिले जाते त्या सांगलीतील प्रसिद्ध पुना गाडगीळ सराफ पेढीचे ते प्रमुख आहेत. केवळ धनानेच नव्हे तर मनानेही श्रीमंत असलेले हे व्यक्तिमत्व सांगलीतून भाजपचे सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहे. सांगली तसेच परिसरातील अनेक गावांचा कायापालट दादांच्या कार्यकर्तृत्वामुळे झालेला आहे. आधी केले आणि मग सांगितले या वचनानुसार सुधीर दादा हे नेहमीच कार्यरत असतात. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, त्यांचे वर्गमित्र माननीय माईणकर साहेब या सर्वांचं व उपस्थित संस्थेवर प्रेम करणाऱ्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि मी परिचयाचं काम थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर सांगली शिक्षण संस्थे यानंतर गोवा प्रदेश भाजपचे अध्यक्ष माननीय श्री दामू नाईक यांचा सत्कार होईल. मी सांगली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी सर आणि जीवनज्योत संस्था पुणे यांचे अध्यक्ष ND Deshpande sir यांना दोघांनाही विनंती करतो की त्यांनी भाजपचे गोवा प्रदेश भाजपचे अध्यक्ष माननीय श्री दामू नाईक यांचा सत्कार करावा. मुलांनी जरा शांत बसायचंय. धन्यवाद सर. यानंतर गोवा विधानसभेचे सभापती माननीय श्री रमेश तवडकर यांना विनंती की त्यांनी पद्मश्री मोहनजी रानडे यांचे वर्गमित्र तीर्थरूप गणेशजी माईणकर यांचा सत्कार करावा. यानंतर माननीय श्री रमेश तवडकर यांना विनंती की त्यांनी चित्रकार माननीय श्री रवींद्र शिंगे यांचाही सत्कार करावा.
चित्रकार श्री रवींद्र शिंगे यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. धन्यवाद सर. यानंतर सांगली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी सर यांना विनंती की त्यांनी स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था पुणे या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री MD Deshpande यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. यानंतर स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था पुणे या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री MD Deshpande यांना विनंती की त्यांनी सांगली शिक्षण संस्थेचे माननीय अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी सर यांचा सत्कार करावा. सर्व मान्यवरांना धन्यवाद.